तर मित्रांनो, तिरुपती बालाजीला आल्यावर सगळ्यात महत्त्वाची टास्क असते ती म्हणजे चप्पी करणं, केशदान करणं. आता ते केशदान केलेले आहे आम्ही आणि आता आम्ही दर्शनासाठी निघालोय. पण अगोदर लॉकर शोधतोय. चप्पी केली. चप्पी करतानाचा अनुभव <coughs> तुम्हाला सांगायचं म्हणजे एक पन्नास रुपये त्यांना दिले तर खूप छान पद्धतीने ते करतात. तसं ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुमच्या ऐच्छिक इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता. आमच्यापैकी चौघांनी चप्पी केली आहे. त्यामध्ये फक्त हा जो विजय आहे, विजय वराडे यांना चप्पी केलेली नाही, कारण त्याला लग्नाचं चालू आहे त्याचं, त्याला वाटतं लग्नाच्या मध्ये चप्पी नको म्हणून. ठीक आहे म्हटलं, हरकत नाही.
मित्रांनो, हे होतं भक्तगणांसाठी भक्तांचं निवासस्थान. इथे आम्ही रात्री थांबलो होतो. रात्रीचं छान झोप झाली आमची आणि हे पण पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट होतं, त्यामुळे कुठलीही अडचणही आली नाही आणि लॉकर पण मिळालं होतं आम्हाला. भक्तनिवासमधून बाहेर पडल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की दर्शनाला निघायचं. सकाळी लवकर आवरल्यानंतर आम्ही बाहेर येऊन थांबलो. हा बाहेरचा परिसर आहे. या परिसरात आम्ही थांबलो होतो. या परिसरात मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आहे, स्वच्छता आहे आणि इथूनच नाश्ता वगैरे करून आम्ही दर्शनासाठी जायचं ठरवलं. या ठरवल्यानंतर आम्ही निघालो. दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात कटघरे आहे, जेणेकरून गर्दी होऊ नये म्हणून हे लावण्यात आलेले होते. हे आम्हाला तिथं गेल्यावर कळलं. तिथं शूटिंग घेता येत नसल्यामुळे यामध्येच मी तुम्हाला हे सांगतोय.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे भगवान बालाजीचं आणि आता दर्शन घेऊन आपण बाहेर पडलोय. तुम्हाला बाहेरचा हे दाखवतो जरा की बाहेर कसा परिसर आहे, मंदिराचा घुमट वगैरे दाखवतो. अगोदर मोबाईल अलाउ नव्हते, त्यामुळे मोबाईल आम्ही अगोदर आमच्या थांबलेल्या ठिकाणी गेलो होतो. थांबलेल्या ठिकाणी गेल्यानंतर तिथून मग आम्ही मोबाईल घेतले आणि मोबाईल घेतल्यानंतर आता आम्ही इकडं आलोय फायनली. तर मी तुम्ही बा तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मी टेकडीवर उभा आहे आणि टेकडीवरून तुम्ही बघू शकता की मंदिराचा परिसर. इकडं हे मंदिर आहे. हे बघा, हा घुमट आहे आणि ते तिकडं सोन्या सोन्यानं मढलेलं असल्यासारखं बालाजीचं मंदिर आहे. डोंगराच्या पायथ्याशी दिसत असेल तुम्हाला हे डो डोंगर. हा सुरुवातीचा घुमट आहे. इथून एंट्री घ्यावी लागते. इथं दिवसभर जे आहे ते भगवान बालाजीचे मंत्रोच्चार सुरू असतात. ते मंत्रोच्चार सुरू आहेत, ते बघू शकता तुम्ही खाली. हे इथं बालाजीची मूर्ती आहे.
मित्रांनो, मी आता उभा आहे एक्झॅक्टली मंदिराच्या समोर. मंदिराच्या समोर आणि त्याच्या पलीकडे असतं ते सुवर्ण मंदिर जे दिसतंय, ज्यामध्ये भगवान बालाजी विराजमान आहे ते मंदिर आणि इथं जमलेली गर्दी हे खास मी तुमच्यासाठी दाखवतोय, कारण अगोदर मोबाईल आपल्याला अलाव केलेला नव्हता आणि मी सातत्यानं जेवढं दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ मी तुम्हाला वारंवार दाखवणार आहे.
एकंदरीत आज आपलं बालाजीचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन घेऊन आपण निघालोय आता आपल्या परतीच्या प्रवासाकडे, अर्थात हैदराबादकडे निघालोय. हैदराबादमध्ये आपल्याला दोन दिवस घालवायचे आणखी, त्यामुळे हैदराबादचा जो आहे ब-, बऱ्याच ठिकाणचे पर्यटन स्थळ आहे ते बघ-, पाहायचे. आणि ते झाल्यानंतर आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दर्शनासाठी कंप्लीट नऊ ते दहा तास लागलेत. दर्शनासाठी जनरली तेवढा वेळ लागतोच, पण तुमच्यासाठी मी एक आवश्यक गोष्ट सांगेल की पुढ-, तुम्ही जेव्हा याल तेव्हा ऑनलाईन पास काढून घ्यावी, कारण ऑनलाईन पास असेल तर तुमचा टाईम सगळं निश्चित असतं, तुमचं दर्शन हे वेळेत होतं. आम्ही ती चूक केली होती, आम्ही ती पास काढल्या नाही आणि आम्हाला फार वेळ लागला. तर त्यामुळे ही चूक तर तुम्ही नक्कीच करू नका. हा व्लॉग पाहत असाल तर तुम्ही तिरुपती बालाजीला येणार, येणार असाल तर त्या ऑनलाईन पास अवश्य काढा, जेणेकरून तुमचं सुकर दर्शन होईल, व्यवस्थित दर्शन होईल. आणि आतमध्ये मोबाईल नेता येत नाही, कुठली वस्तू नेता येत नाही, हे पण तुम्हाला अगोदरच तुमचं एक लॉकर घ्यायचं आणि लॉकरमध्ये ठेवायचं असतं. तर चला पुन्हा भेटूया आपण बसमध्ये बसल्यावर.
तिरुमला इथून बसमध्ये बसून आम्ही तिरुपतीकडे निघालो, कारण तिरुपती स्टेशनहून आम्हाला परतीचा प्रवास सुरू करायचा होता. मात्र मित्रांनो, काल जाताना रात्र असल्यामुळे मला तिरुपती ते तिरुमला इथला जो डोंगराळ भाग आहे ते तो तो तुम्हाला दाखवता आला नव्हता. अत्यंत नागमोडी रस्ता आहे. या रस्त्यावर क्षणाक्षणाला बस प्रचंड नागमोडी रस्त्याने वळण घेते आणि त्यामुळं आपल्यालाही असं वाटतं की आपण डोंगराच्या कुशीत किती धोकादायक वळणांवरून जातोय. तर हे जे धोकादायक वळण होते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे डोंगरावर अत्यंत उंच ठिकाणी होते. विशेष म्हणजे हे बघा, तुम्ही डोंगर पाहू शकता बाहेर. हे डोंगर तुम्हाला रात्री दाखवता आले नाही, त्यामुळे मी मुद्दामून आता व्हिडिओ केला याचा. आणि हे बघा, हे टर्न प्रत्येक किलोमीटरमध्ये एक किलोमीटरमध्ये किमान तीन ते चार असे नागमोडी वळणं तुम्हाला पाहायला मिळतात. पण बस चांगल्या असल्यामुळे, सस्पेन्शन चांगलं असल्यामुळे हा रस्ता फारसा त्रासदायक वाटत नाही. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसेल की शहर किती खाली दिसतंय, घरं किती छोटे छोटे दिसत आहेत. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तिरुमला हे देवस्थान तिरुपतीपासून किती उंचीवर आहे. बघू शकता तुम्ही या रस्त्यावर की शहरातील छोटे छोटे घरं दिसत आहेत आणि हे घरं फार छोटे असल्यामुळे, छोटेसेच असल्यामुळे पण शहराचं एक विहंगम दृश्य दिसतंय.
हे पाहू शकता तुम्ही समोर डोंगर, ह्या डोंगरातून आपली बस चालली आहे. आणि विशेष म्हणजे हे डोंगर आपण खाली गेल्यावर इतकं अकराळ विक्राळ दिसतं की ते आपल्या अंगावर पडेल की काय अशी भीती वाटायला लागते. अत्यंत डोंगरातून जाणारा हा मार्ग आहे.
तर मित्रांनो, आता तिरुमला इथून आम्ही आलोय तिरुपती स्टेशनच्या जवळ आहे. इथं जेवण करून हैदराबादला निघणार आहे. तर आता इथं जेवणासाठी थांबलोय. इथं जेवायला हे आपलं महाराष्ट्रीयन हॉटेल आहे, लातूरकरांचं हॉटेल आहे तिरुपतीमध्ये. ते हॉटेलमध्ये जेवायला थांबलोय आम्ही. स्टेशनपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हे हॉटेल आहे. माझ्यासोबत आता तुम्ही बघू शकता विजू आहे. विजू चटण्या काढतोय घरून आणलेल्या. सोनू आहे, सोनून डाळ घेण्यासाठी तयारी सुरू केली. जेवण सुदर्शन ओम आहे.
मित्रांनो, हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर जवळ असलेल्या स्टेशनवरून आम्ही हैदराबादकडे जाण्यासाठीचा प्रवास सुरू केला.